5 रुपयाला एक,
5 रुपयाला एक ढीग,
5 रुपयाला तीन येतोय.
ओके. नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कालवडे या ठिकाणी आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विद्यार्थ्यांचा बालबाजार भरलेला आहे. तर सविस्तर माहिती आता आपण शाळेकडून घेणार आहोत.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कालवडे या ठिकाणी आपणा सर्वांचे बालबाजारामध्ये सहर्ष स्वागत. आता नुकतेच आपल्या बीटाचे विस्तार अधिकारी सन्माननीय जगताप साहेब तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, ग्रामपंचायती सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य यांच्या हस्ते नुकताच उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. सालाबाद प्रमाणे यावर्षी सुद्धा येथे बालबाजार भरवण्यात आलेला आहे. यातून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान अवगत होण्यासाठी हा बालबाजार भरवण्यात येतो. नफा तोटा त्याचप्रमाणे व्यवहार ज्ञान मुलांना अवगत व्हावं यासाठी हा बालबाजार या शाळेत भरवण्यात आलेला आहे. पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद. Thank you.
त्याला घ्या.
की 15ला पावशेर, 30ला अर्धा. हो, आला आता काय करायचं? या म्हणतोय तुम्हाला काहीतरी.
घेतल्यात दादा.
कोथिंबीरवालं. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आपल्या या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.